उचल पटकन.
आता एक नंबर.
मंडळी, एक नंबर.
एकदम भारी.
दुसरा वल मारणार आहोत. बोल. भाई, टोपी कशाला घालले बा?
होय, सगळ्या गाबोलीवाल्या.
मंडळी बघा, पात्र कुठे ते एक मोठी कुर्ली आहे आणि ते दोन कुर्ल्या.
हे बघा, एक कुर्ला आणि एक कुर्ली भेटलेली आहे मस्त.
हा, चाल रमेश माझा ऐके नाही. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, नाईटचा ब्लॉग आहे, नालो मोठ्या वाण्यावर न बघा आपल्याबरोबर कोण आले. दिवेश, यश, आदेश न लवेश आणि बघा वैभव पप्पा पण आहेत. आता पाणी पण थोडाच उडलाय, आता वॉल मारा घेतो. वॉल बसले गपचूप. रस्त्यावर राहिले पहिला.
हे बघू शकता तुम्ही किती मच्छी आलेली आहे. हे मोठं हे आहे ना,
वाव, पाया लागली म्हणजे.
हे बघा, वाव, ही चावल्या वरात.
वराशी.
टायगर प्रॉन्स भेटली गौरव दिवसाची.
करपाली वराशी गाईस, वराशी पावसा वराशी.
पावसाळ्याचं सगळ्यांत फेवरेट गाबुलीचे चिवणं.
चिवणी.
महिना जायला दाखलीच नाही. बारीक मारो. फिंगर मार.
फुल रात्री आलेलो इथे, काम 25 झाले इथे, एकदम खतरनाक, एकदम भारी.
नुसतं मावरा.
दिवेश, कैसं वाटते?
फुल मच्छी.
नुसतं मावरा, नुसतं मावरा.
मावळा जुरा आराम.
गाईस, आता आपण दुसरा वल मारणार आहोत. बोट घे, बोट घे, बोट घे.
हे जाऊन पकडायचं.
आता दुसरा वल.
दिवेश दुसरा वळ.
एक, दोन, तीन.
मावळ्या पण आहे
करपाली बघ कसली मोठी लाल लाल कलरची.
कोलबी आहे ती.
करपवले ना. अरे तो त्याचे जोडी.
एक, दोन, तीन. आयलो आयलो आयलो. काय आहे मंडळी बघा, मारू उचलायला घेतले. यश आहे, आदेश आहे, लव लवेश सर्वजण.
लवेश, दिवेश,
यश जवळ चाललोय. बघा गाबलीची चिवणी आपली. यश बोलतो, यशला काय मिळले बघू. तर मंडळी यश आलाय. यशला बघा मस्त मारवडले. कसार कोलबी चिंबुरा हिरवा आहे. हे बघा इथे पण कसारच घालले.
कोल्ली मस्त मोठी मोठी भेटली माहिती का? करपाल प्रॉन्स
मस्त भेटले. आता चाललो पुढे.
ठेवून दाखव, ठेवून पाहिजे आपलं. म्हातारी कोल्ली मस्त भेटते.
बघा मंडळी सगळे जण घसरले आज मारो उचलाला.
नाही तुम्हाला एंडिंगला मावर दाखवतो आता.
आता एंडिंगला मारू दिसत वाटते.
मागे कुठला
कोलबे.
म्हातारी नाशे पण टाकले मी.
मंडळी बघा पातळी कोळी भेटली आज. दुसरा टप घेतला. हे फास्ट पक्के चालले, ऐकत नाही, व्हिडिओ पण नाही काढून देत.
ए आता सर्वांनी जोडीला जायचं एक साथ.
बघा.
बघा यांचा टप पण अर्धा टप झाला आदेशचा,
आधीच ना वैभव, आधीच वैभव, आम्ही दोघं टीममेट आहोत.
याची सापाय कम.
दिवेचा पण टप झालाय.
अर्धा.
मस्त की पाव टप दिलाय, चालले फक्त.
आला शिंगाली भेटते.
काय लवेश खुश आहेस का नाही?
ब्लॉगिंग ब्लॉगिंग. लवेश भरपूर खुश आहे.
बाई टोपी कशाला घालले?
होय, सगळ्या गाबोलीवाल्या.
हे बा नाचते मावर जोडीला. मागची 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 मावर उरी दे.
तर पुढे घेतो आपल्या
गाबोलीचे चिवणे
चिवण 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 चिवण.
पुढे पुढे चल गाडी.
ओय
झुंब्या पडले ना आज. बघा किती जण, पाच
बघा
बघा पहिले
पाच जण एके
आबोय.
पलाव पलाव पुढं पलाव.
साईडून.
ए हे बघ, हे बघ, हे बघ, तुका तुका बापरे, माझ्या
यश पुढे गेलाय. यश काय दिसते?
दोन दोन.
दात बघ, दोन दोन.
यो बॅटरी मारते लाईटीवर. ते बघ घसरले सगळी.
काय बोलतात बाबू याला?
गाबडीची शोरी खाली. हे पटापट उचला, पटापट उचला.
कोलबे मच्छी उचलत नाही आता, फक्त सोडून जाते. आता लक्ष नाही मच्छीवर. बघू शकता एवढ्या मोठ्या मोठ्या बोया सोडता इथे असं.
बोईटा टाकून जाते आणि घाई उडले सगळ्यांची.
फक्त मच्छी मच्छी.
बाबूराव चिंबोर
ए चिंबोरा चिंबोरा.
हे पकड पकड चिबोर. बायको आहे बायको.
काय तर चांगली आहे कुर्ली बघ.
बायकोचा मुलगा.
मुलगा बघा मुलगा.
चला हा दुसरी मोठी आहे तिथे.
ये धर, ये कोण धरते?
मोती माली मी पकडे.
ही पकड, ही कोण पकडी ते?
कोण पकडते? पकड.
हे थांब, एक एकेकाला पकडून दे, थांब.
आरामसे आरामसे आरामसे, काही नाही आपल्याला.
हे बघा बायकोली मस्त.
दाखव दाखव.
ए भाई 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 भाई, नगर पालिका वालों को बुलाओ, इसको कोई उठाओ.
हे अजून एक निघाला. दाखव आयचा चेहरा दाखव चिंबोरा.
चिंबोरा बघू शकता, हे पायाखाली दुसरं बसलेलं होतं फुल.
नीट दाखव, नीट नीट दाखव.
हे बघा गाबोलीचं भरलेले चिंबोर आहे. हे बघा शकता, दाबत पण नाही.
कडक. दुसरं पण आहे. थांबा थांबा. इथे एक मोठी कुर्ली आहे आणि इथे दोन कुर्ल्या.
हे बघा एक कुर्ला आणि एक कुर्ली भेटलेली आहे, मस्त भरलेली आहे आपले. ही गाबोलीची भरलेली आहे मस्त.
आता वीट काढून दाखवा लागेल.
<laughs>
आवडत उडे आता.
तर मंडळी बघा, बघता बघता आपला रमेश मामा जवळ आलोय. रमेश मामाला आज मोठा पीस भेटलाय बोलले.
ते यश घेऊन गेला बघ, बघ.
यश यश यशने घेतला टप रमेश मामाचा
बड्डे भेटले बड्डे.
बड्डे.
नाही जाणार नाही, नरम आहे.
माझा आवडता बड्डेच आहे. चला मंडळी बघा रस्ता झालाय कोबा. याचा
उचल पटकन.
चालू गेली.
आता एक नंबर कडक.
हे कोणाचे आहे? घे तू मारू नका.
हे आधी मी बघायला गेलो, कोळी पक्की भेट मला.
तर मंडळी एक नंबर.
पीस आहे, किती मोठा आहे, जिवंत आहे. कडक पीस आहे, 4.5 किलोच्या आसपास आहे, 4 किलो आसपास आहे. नाही 4.5,
3.5-4 किलो तो आहे ना.
तागडा आहे.
तर मंडळी एवढं आपल्याला वलगाल भेटलेलं मारून. बघा वरात त्या बोई मारून मिक्स आहे. फुलबी चिवणी आहेत, चिंबोरी पण मस्त पडली आहेत. तर मंडळी मावर धावायला घेतो. आज यांची घाई उडली ती सगळ्यांची.
1 2 3 4 5.
म्हणजे अजून एक टप दे दुसरा.
जर याला फुल बोलता ना, या फुल बोलता फुल कोणतं झालं त्याला काय बोलत असेल मग?
टप वतला.
आपला ते मावर सगळं बाहेर जाते रे.
संपतला.
नाही नाही, तुझे वडील टाकू ते.
खाली आखे खरे येते ना ते.
ए ड्रम धुवा, ए ड्रम धुवा एक.
1 2 3.
हा चाल रमेश संवाद ऐके नाही.
मामा फॉर्म मध्ये
चिंगाली कोलबी कोलबी बघा, मस्त कोलबी आहे.
मामा यांनी चॅलेंज दिले तर मोठं पकडून टाकी. चॅलेंज ऐकतो येते रे.
काय दुसरा टप, हा तिसरा टप. स्मॉल पिल्स आहे.
1 2 3.
थोडं हाय नाही आज, पण मन खुश झालं पण.
मन खुश केलं.
रमेश मामाने मन खुश केलं की. ठेव ते, धावा दे, धावा they, ते सांगतो.
रमेश मामा is बॅक.
काय
काय ते बाय जायला आका दाखवचं, या आका दुकान दाखवतो मस्त धुवून धुवून जे.
तर मंडळी, माहूर निवडा आपण घेतले रमेश मामाने पटापट.
काय बी धुवून
बघा, वराते आहे, चिवणी, कोलबी.
नाही, मी
कोलबी पण मस्त मोठी पडली. नापलीची चिवणी आपली.
यशच बसणार तो.
आवाज बंद करा.
पेर बड्ड पडले.
काय बसत का?
चिंबोरी पण आहे. न्यूटी मस्त मावरं पडले.
बॅटरी बंद कर.
चिंबोरी पण मस्त पडलाय.
मंडळी, खोली आज. अरे का
बघा, लवेश, लवेश ना नाव?
बरोबर आहे. गजरा शेठ.
गजरा मोकला प्यार
गजरा.
आपला यश, दिवेश, आदेश,
इसको प्यार दो. आदेश. मला तर सगळे ओळखतं.
याला तर वळखलं नसेल,
वैभव,
मला तर ओळखतात.
याला वळखलं नसेल, आपला सगळेजण ओळखतील.
यश आणि मेन आपला रमेश मामा हा आणि पप्पा.
आप तो बाप रहेगा.
तर मंडळी, आता मावरं धुवून झालेलं आहे ना, आता चाललो स्टेशनला. तर मंडळी, तुम्हाला आजची नाईट फिशिंग कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा ना. व्हिडिओ आवडला तर लाईक.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.